शहरातील एका तरुणाने चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुसऱ्या समाजातील एका तरुणीशी विवाह केला. त्यामुळे या तरुणाला मुलीच्या माहेरच्या मंडळींकडून नेहमीच धमकावण्यात येत असल्याने आज सकाळी पावणे अकरा वाजेच्या सुमारास या तरुणाला बसस्थानकाच्या समोर बेदम मारहाणीची घटना घडली असून या हाणामारीत परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आली असून एकूण एकोणतीस जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर व त्यांच्या सहकाऱ्यांनी शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवत परिस्थिती नियंत्रणात ठेवली आहे.
हे सकाळी सात वाजेच्या सुमारास आई ही.